हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळ सकाळ आली आहे बागेमध्ये, छानपैकी ऊनसुद्धा पडलेलं आहे आणि जरा मस्त वाटते वातावरण रानामधलं. आणि आता कशा रानामध्ये फेऱ्या होतच राहतात, तर म्हटलं चला सकाळी सकाळ जाऊया. आणि काजू पण बऱ्यापैकी आता दिसायला लागलेले आहेत, म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. आंब्यांचा मोहरसुद्धा दिसायला लागलेला आहे. सो ह्यावेळी आंबे, काजू, फणस सगळे लवकर आहेत आणि लवकर नवा करायला मिळेल. तर आम्ही तर भाजीचं नवं केलेलं आहे, कोरीच्या भाजीचं नवं तर झालेलं आहे. आता काजूंचंही लवकरात लवकर करू. सो ह्या मार्चच्या आधीच तयार होतील, फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत चांगल्या तयार होतील काजू. तर मस्तपैकी घडाने लागत आहेत. चार नंबर वेंगुर्ला काजू ह्या बागेत आपल्या चार नंबर वेंगुर्ला काजू जास्ती आहेत. तर आज मी तुम्हाला ते घड दाखवणार आहे. घडच्या घड लागतात, त्याच्यामुळे जी काही काजूची बी आहे ते एकदम छोटी होते. चार नंबर काजूची आहे. आणि आंब्याला मोहरसुद्धा आलेला, तो पण दाखवते. भयानक मोहर आलेला आहे, अजून फुललेला नाही आहे पण तोरेसुद्धा मोहरचे आलेले आहेत. आणि मस्त आहे बघा ना, किती हिरवंगार वाटते बघा. सगळीकडे माझ्या पाठी पुढे इकडे तिकडे सगळीकडे माझ्या झाडच झाड आहेत. आणि आता काय काय काजूंना मोहर येतोय. सो काजू ह्यावेळेस खूप लेटपर्यंत आहेत. तर ह्यावेळेस मज्जा आहे. काजू म्हणजे आपल्या काजू बा ह्याच्यातला काजू जर असतील ना, आपण लावलेल्या काजू, तर त्यांच्या त्या ज्या लागलेल्या जे बघणं आहे ना ते फार म म्हणजे असं छान वाटतं. आणि आता मस्त तुळशी ह्याच्याने लागतात, फुल घडाने लागतात. तर चला दाखवते तुम्हाला. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथून पुढे तुम्हाला खूप सारे असे जे व्हिडिओ आहेत ना बघायला मिळतील काजूंचे वगैरे आपले. तर चला दाखवते तुम्हाला, मोहर दाखवते आधी. तर हा बघा, हे सगळे तुरे तुम्हाला बघायला मिळतात ना, तर हे आंब्यांचे तुरे आहेत. आणि आता पालवीसुद्धा येते बघा, ही अशी पालवी येते आणि पालवीच्या ह्याच्यातूनच मस्तपैकी मोहरांचे असे तुरे येतात. तर ह्या फांदीला ना खूप सारे मोहर आलेले आहेत बघा. हे सगळे तुरे जे तुम्हाला बघायला मिळतात ना, अजून फुललेले नाही आहेत पण खूप सारे मोहर आलेला आहे. आणि माकड आहेत ना, ह्यांचे पण जे तुरे असतात ना ते खाऊन टाकतात. तर हे बघा ना, इथे मस्त मस्त असे तुरे आलेले आहेत आंब्याला आणि खूप मोठा आंबा आहे बघा. हा की खालचं खोड आहे पूर्ण त्याचं आणि हा पूर्ण असा त्याला सगळीकडे आता तुऱ्या यायला स्टार्ट झालेले आहेत. तर हे बघा घड बघा केवढा आहे काजूंचा आणि म्हणजे जवळजवळ दहाच्या वरती ह्यांना ह्याच्यावरती काजू आहेत. आणि बघा ना किती मस्त दिसत आहे. तर ही वेंगुर्ला नंबर चार नंबरची काजू आहे आणि त्याला बघा किती साऱ्या काजू आलेल्या आहेत बघा. तर आता आहे ना काय काय त्यातल्या मोठ्या झालेल्या आहेत, काही आधी पडलेल्या आहेत त्याच्यामुळे ना साईज मोठी झालेली आहे. काय काय आता मागून फोडून पडतात ना त्या छोट्या छोट्या बघायला मिळतील. सो बघा केवढा मोठा घड आहे. सो असेच आहेत ना वेंगुर्ला नंबर चार जी काजू आहे ना ती खूप लागते, भयानक लागते, घडून घडान म्हणजे खूप घडाने लागते, पण तिची जी बी आहे ना ती छोटी होते. तर ह्या बघा किती सारे आहेत.
अजून खूप सारे आहेत, दाखवते मी तुम्हाला. ह्या बघा इथे पण आहेत, ह्या बघा असे ना फुल घडाने लागतात काजू या. हे बघा इकडे खाली पण, म्हणजे तुम्हाला सिंगल असं ना तुम्हाला टाळा दिसणारच नाही, सगळीकडे असे ना घडाने फुल लागलेले बघायला मिळतील. आणि आता नुकताच मोहर आला ना, तर त्याच्यातून हे बघा हे असे ना फुल लागतात. ह्या बघा किती सारे आहेत बघा काजू, खूप म्हणजे खूप आहेत. ह्या बघा आता ह्याच्यामध्ये ना एक सिम्पटम्स असं आहे ना की काजू मोहरमधून बाहेर पडले की ना काळी पडून जाते, तर ते होतं एखाद दुसरं, पण ते जर त्याच्यासाठी आपण फवारणी वगैरे करू शकतो, पण एवढं काही कुठेतरीच असे आहे. मी ते दाखवते तुम्हाला. हे बघा आता ही जी काजू आहे ना ती बघा काळी पडली आहे. सो अशा ना काजू काळ्या पडतात. सो शेवटी हवामान आहे, हवामानामध्ये बदल तर होतच असतात, त्याच्यामुळे काजू ना अशा थोड्या काळपट पडून जातात. तर खूप सारे असे ना घड लागलेले आहेत काजूंचे. हे बघा इथे पण एक आहे. हे बघा हा पण केवढा मोठा घड आहे बघा, मस्त लागलेला आहे आणि खूपच भारी दिसते बघा. आणि किती साऱ्या काजू लागल्यात बघा त्याच्यावरती, मस्त एकदम झाला आपण गड. सो आता ना मोहर बघा कुठे कुठे यायला लागला, त्याच्यामुळे ना इकडे थोडा काजू आहेत ना अजून दिसायला एवढं लागत नाही आहेत, कारण की मोहर अजून खुल म्हणजे फुललेला सुद्धा नाही, पाठून फोडून मोहर येतो ना त्याच्यामुळे. त्याच्यामुळे जो आधी आलेला मोहर आहे ना त्याच्यातून छानपैकी काजू बाहेर पडलेले आहेत, पण जो बाकीचा मोहर आहे त्यातून अजून काजू पडलेला नाही आहेत बाहेर. ह्या बघा मग अशी मी बोलली नाही, बघा अशा काजू होतात काळ्या. ह्या बघा, तर काढून टाकायच्या नाही तर त्याची लागण आहे ना दुसऱ्या काजूला पण होते. बघा सो अशा ह्या काळ्या पडतात काजू. सो एखाद दुसरी काजू घडामधली ना अशी काळी पडते. हे बघा ह्याच्यामध्ये पण एक काळी बी आहे. तर अशा मस्तपैकी बघा काजू मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर हे बघा असे जे मोहर आहेत नाही बघा नुकतेच आता मोहरलेत आणि नुकतेच खूप फुललेले आहेत, त्याच्यामुळे ना ह्यांना खूप लेट जाणार काजू. आता इकडे बघितलं तर नुकतंच म्हणजे पालवीतून बाहेर आलेला आहे मोहर, पण ती जी काही फुलं आहेत काजूची ती मोहरली नाहीत, सो मग ह्याला पण खूप टाईम जाणार. तर हे बघा पाटून फुडून सगळे मोहर आहेत यावेळेस, त्याच्यामुळे काजू हे आपल्या पावसाळ्यापर्यंत पण जातील. तुम्ही बघितले असेल आपले पावसाळ्यातले व्हिडिओसुद्धा. सो काजू आपल्या पावसाळ्यापर्यंत पण म्हणजे लागलेल्या तुम्हाला बघायला मिळतील. तर चला इकडे ही बघा ही सात नंबर काजू आहे आपली, वेंगुर्ला नंबर सात नंबर आहे. तर ही पण बघा मस्त झाली. सो एक एक महिन्याने किंवा एक पाऊण महिन्याने छान ब एकदम तयार झालेले बघायला मिळेल तुम्हाला. आता एकदम हिरवी हिरवी आहे आणि कोवळी आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या बघा ह्या पण मस्त साईडने पण लागतात. सो थोडं जंगल झालं आहे, आतमध्ये घुसायला मिळते की नाही बघूया. तर ना फुल जंगल आहे, तर आतमध्ये आपल्याला जाता नाही ना बघा, सगळ्या फांद्या वगैरे ना वाढलेल्या आहेत. सो थोडी जागा वगैरे करावी लागेल, पण जेवढ्या काही काजू लागलेले आहेत ते तुम्हाला दाखवल्यात. आणि आता कसे पाटून फोडून मोहर येतो ना, त्याच्यामुळे काजू सगळ्याच अशा दिसण्यात नाही येत. जेव्हा सगळ्या दिसण्यात येतील ना काजू, गेल्या वर्षीचे तुम्ही व्हिडिओ बघा, खूप काजू लागलेले आहे. ह्या चार नंबर वेंगुर्ला नंबर चार तर पाटून पुढे लागतात ना, तर त्या दिसण्यात नाही तेवढं तेवढा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ह्या बघा आपल्याला इकडे कोकमीसुद्धा आहेत, तर छोटे छोटे कोकमसुद्धा त्यांना लागायला लागलेले आहेत. हे बघा छोटे छोटे कोकम फुलं वगैरे तर यायला लागले आहेत, त्याच्यावर कुठे कुठे ना आता कोकम पण दिसतात. सो कोकम पण आपल्या आता लागायला लागतील. मी दाखवते थांबा तुम्हाला, एक दिसला आहे मला. हा बघा दिसलं तुम्हाला. सो इथे एक कोकम आहे, त्याच्यानंतर ना एक वरती पण आहे तो बघा, तिथे एक वरती आहे. तर आता ना असे लागायला लागत आहेत कोकम. सो चला आता आपण इथे थांबू. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.